श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जून, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत angaraki संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. पण जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि त्याच चतुर्थीला angaraki संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. ही चतुर्थी सर्व चतुर्थींपेक्षा सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी गणपती बाप्पा हे चार मस्तक आणि चार हाताच्या रूपात असतात. यामुळे गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. तसेच angaraki चतुर्थी जी आहे तर ही चतुर्थीचं व्रत केल्याने वर्षातील सर्व चतुर्थीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण हे व्रत करत असतात आणि बाप्पांची पूजा करत असतात आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असल्याने ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि अनेक जण हे उपाय करून त्यांची इच्छा ही पूर्ण करतात. ज्या प्रकारे गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचक आहे, अगदी त्याच प्रकारे गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण आपल्या मुलांसाठी सुद्धा उपाय करतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठीच एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या angaraki संकष्टी चतुर्थीला मुलांसाठी गणपती मंदिरात ही एक वस्तू दान करायची आहे. ही वस्तू मुलांसाठी दान केल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न हे दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होईल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि त्यांना यश प्राप्त होईल. असा हा अतिशय आणि सुंदर उपाय मी आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. मुलं हट्टीपणा करतायत, मुलं चिडचिडे करतायत, मुलांना वाईट व्यसन लागलेलं आहेत, मुलं वाईट मार्गावर जात आहेत, मुलं अभ्यास करतायत परंतु मुलांच्या लक्षात राहत नाही, मुले भरपूर अभ्यास करतात, पेपरला गेल्यावरती मुलांना काही आठवतच नाही, मुलांना कुठल्याही क्षेत्रात यश मिळत नाही, नोकरी मिळत नाही, विवाह जुळत नाही, यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
खास करून उद्या तुमची मुलं मोठे असेल त्यांच्याकडून तुम्ही व्रत करून घ्या. मुलांना उद्या व्रत करायला लावा. हे व्रत मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी खूप प्रभावी आहे. यामुळे तुम्ही सुद्धा व्रत करा आणि मुलांना शक्य झालं तर मुलांकडनं सुद्धा हे व्रत करून घ्या. त्याचबरोबर उद्या सकाळी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. जर मुलांना काही बाहेरील बाधा असेल, कुणी काही नजरदोष लावलेले असेल तर ते मुलांचे तुरंत नष्ट होतील. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाका आणि तुमच्याही आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाका. हे स्नान केल्यानंतर ना तुम्हाला आपल्या देवघरातल्या बाप्पांची पूजा करायचीच आहे. पूजा करूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या तुम्हाला बाप्पांना पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे तीर्थ असणार आहे ते मुलांना पाजायचं आहे. पंचामृत असेल अगदी थोडं होईना मुलांना नक्की पाजा. पाण्याने अभिषेक केला असेल तर पिण्याचं पाणी वापरा आणि ते मुलांना तुम्हाला पाणी पाजायचं आहे. ही सेवा तुम्हाला मुलांसाठी नक्की करायची आहे. हे तीर्थ मुलांना दिल्यानंतर ना मुलांची बुद्धी ही बाप्पांसारखी तल्लख असते, चंचल होते. यामुळे तुम्हाला हे तीर्थ मुलांना द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला बाप्पांना पिवळी फुलं, दुर्वा अर्पण करायचे आहेत. दुर्वा अर्पण करताना काय करायचं आहे, दुर्वांची एकवीस दुर्वांची जुडी घ्या, ती मुलांच्या हातात द्या. तुम्ही अथर्वशीर्षमचं पठण करा किंवा ओम गण गणपती नमः या मंत्रात जप करा आणि मुलांच्या हातून ती दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायला सांगा. त्याचबरोबर थोडासा कुंकू घ्यायचा आहे, त्यात पाणी टाकायचं आहे, गंध बनवायचा आहे आणि मुलांच्या हातून एक टिळक हा गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायला लावायचा आहे आणि एक टिळक स्वतःच्या कपाळावरती लावायला लावायचा आहे. मुली असेल तरीही लावायचा आहे. बाप्पांना सिंदूर हा अतिशय प्रिय आहे आणि हा टिळक लावल्याने बाप्पा त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात. ही एक सेवा देखील आपल्या मुलांकडनं करून घ्यायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरी करता येणार नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर एकवीस शमीपत्र. ज्या प्रकारे बाप्पांना दुर्वा प्रिय आहेत अगदी त्याचप्रमाणे बाप्पांना शमीची पानं अतिशय प्रिय आहेत. शमीच्या पानं म्हणजे त्याला सौंदर्य असं आपण म्हणतो. शक्यतो शमी पानं जी आहे तर ती कुणाला मिळणार नाही. ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून एकवीस शमीची पानं घ्या. एकवीस दुर्वा, लाल किंवा पिवळं जास्वंदाचं फूल. जास्वंदाचं फूल नसेल तर तुम्ही झेंडूचं फूल देखील घेऊ शकता. आणि एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ घ्या. सोबत तुम्हाला या नारळावरती एक पांढऱ्या रंगाचा धागा ठेवायचा आहे. धागा इतका मोठा असायला हवा की तो मुलांच्या गळ्यामध्ये सहज आपण घालू शकतो आणि काढू शकतो, एवढा साईजचा एक धागा घ्यायचा आहे. या नारळावरती तुम्हाला यथाशक्ती अकरा रुपये किंवा एकवीस रुपये ठेवायचे आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. जाताना मुलांना सोबत घेऊन जा. तुमचे मुलं जवळ असेल तर घेऊन जा, मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर स्वतः आईने हा उपाय केला तरी चालेल. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांना सगळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. दुर्वा त्यांच्या चरणी अर्पण करू नका, त्यांच्या हातावर किंवा मस्तकावर ठेवा. दुर्वा अमृत समान आहेत, त्या बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या आणि यामुळे त्यांच्या पायाशी न ठेवता हातावर किंवा डोक्यावरती ठेवायचे आहेत. आणि या दुर्वासुद्धा मुलांच्या हातून अर्पण करण्याचा प्रयत्न करा.
यानंतर तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांकडे मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायच्या आहेत किंवा मुलांचे काही अडचणी असेल तर त्या तुम्हाला बाप्पांना सांगायच्या आहेत. यानंतर तो धागा आपण नारळावरती ठेवला होता तो धागा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. बाप्पांना जो सिंदूर अर्पण केला असतो तर थोडा सिंदूर तुम्हाला काढायचा आहे आणि त्या धाग्याला तुम्हाला लावायचा आहे आणि तो धागा तुम्हाला घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर तो धागा मुलांच्या गळ्यात घाला, हातात बांधा किंवा पायात बांधा. हा धागा नेहमी आपल्या मुलांच्या सोबत राहील असा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा तुम्ही मुलांच्या बॅगमध्ये सुद्धा ठेवू शकता. मुलं शाळेत जात आहेत, कॉलेज जाता तर मुलांच्या बॅगमध्ये ठेवा, मुलं ऑफिसला जातात तर मुलांच्या बॅगमध्ये द्या. तर अशा पद्धतीने हा धागा नेहमी मुलांसोबत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मुलांसोबत हा धागा जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्या मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाही. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर तुम्हाला दररोज आपली मुलं जेव्हा घरातून बाहेर पडतात त्यावेळी मुलांना एक टिळक लावत चला, सिंदुराचा टिळक लावत चला मुलांना आणि मुलांना बाप्पांच्या पाया पडूनच मुलांना शाळेत पाठवा, नोकरीला पाठवा किंवा कुठे काही कामाला जात असेल तर मुलांना नेहमी बाप्पांचं दर्शन करूनच पाठवायचं आहे. बघा, तुमच्या मुलांमध्ये स्वतःहून खूप जास्त बदल जे आहे तर तुम्हाला घडवून येताना दिसेल. बाप्पा हे फक्त विघ्नहर्ताच नाही तर विद्येचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत, संकटमोचक आहेत, विघ्नहर्ता आहेत. मुलांवरती आयुष्यात काही वाईट संकट विघ्न येणार नाहीत. आली संकट तर ती संकट मुलांपर्यंत पोहोचणार नाही. त्या संकटात मुलांना काहीतरी मार्ग भेटेल. यामुळे तुम्ही ही सेवा न चुकता उद्या करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.